आपण पाहत आहात karadtoday news.
Pune Bangalore महामार्गावर कराडच्या कोयना नदीवरील पुलास पडलेले भगदाड दुरुस्ती करण्याची तयारी आज सुरू करण्यात आली. यासाठी सातारा बाजूकडे जाणारी वाहतूक हॉटेल पंकज समोरून वळवण्यात आली. ही वाहतूक पंकज समोरून जाऊन पुढे पूल संपल्यानंतर पुन्हा साताराकडे जाणाऱ्या लेनवर येणार आहे. कोयना पुलास भगदाड पडून पंधरा दिवस झाले असून याबाबत कराड टुडेच्या माध्यमातून बातमी दाखवण्यात आली होती. महामार्ग विभागाने याची दखल घेऊन संबंधित भगदाडची दुरुस्तीस प्रारंभ केला आहे. डी पी जैन कंपनीच्या वतीने कालपासून या ठिकाणी वाहतूक वळवण्यासाठीची तयारी सुरू करण्यात आली होती, ती आज पूर्ण करण्यात आली. यावेळी हॉटेल पंकजसमोर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मचले, डी पी जैन कंपनीचे प्रोजेक्ट मॅनेजर सत्येंद्रकुमार वर्मा व कर्मचारी उपस्थित होते.